रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
व्यूहरचना आखली जाते, कारण बाहेर जाऊन जास्त
मला असं अजिबात वाटत नाही. पहलगामचा ज्यावेळी हल्ला झाला त्यावेळी पहिले देशातले उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब असे होते की जे गेले, स्वतः लोकांशी चर्चा केली, नुसते गेले नाही, परत गेले. ज्यानं आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना वाचवण्यासाठी प्रयत्न केला आणि तो त्याच्यामध्ये गेला, त्याचं घर बांधून देखील शिंदेसाहेबांनी दिलं. त्याच्यामुळे काश्मीरमध्ये जाऊन आणि जम्मूमध्ये जाऊन नक्की आम्ही संघटना वाढवू, पण साहेबांनी कर्तृत्व महाराष्ट्रामध्ये दाखवून दिलेलं आहे आणि महाराष्ट्रातल्या कर्तृत्वामुळंच माननीय एकनाथ शिंदे साहेबांना प्रत्येक राज्य बोलवतं आहे, ही त्यांची खासियत आहे. धन्यवाद. हां.
आता बाहेर आल्यानंतर दोन गटामध्ये राडा झालेला आहे. नेमकं कुठल्या कारणावरनं हा राडा झाला? कारण अतिशय हाणामारी सुद्धा झाली.
अगदी अहिल्यानगरचे पदाधिकारी होते, अगदी एकमेकांची कॉलर पकडून शिवीगाळ करण्यापर्यंत सगळं प्रकरण गेलं.
ज्या दोन गटामध्ये म्हणण्यापेक्षा दोन व्यक्तींच्या काही समर्थकांनी त्या गोष्टी केलेल्या आहेत, त्याची दखल पक्ष नक्की घेईल. त्याचा पूर्ण अहवाल माननीय शिंदेसाहेबांकडे पाठवला जाईल. स्वतःचं वैयक्तिक मत म्हणजे पक्षाचं मत असू शकत नाही. ज्यांना नेते मंडळींनी मार्गदर्शन केलं त्या नेते मंडळींच्या मार्गदर्शनाप्रमाणे न वागता जे वेगळ्या पद्धतीनं वागलेले आहेत त्यांची गय शिवसेना पक्ष करणार नाही. परंतु नक्की काय झाले याची माहिती घेऊ आणि तसा सकारात्मक अहवाल, खरा अहवाल हा साहेबांकडे सादर करू.
बैठकीमध्ये काही घडलं होतं का? आतमध्ये जी बैठक सुरू होती त्यावेळेला त्यांच्यात काही घडलं होतं का आतमध्ये आणि नंतर बाहेर येऊन असं काय झालं?
नाही, मला असं वाटतं की किरकोळ वाद आहे, गैरसमजातनं झालेला असेल, त्याच्यामध्ये काही संघटनेवर फार मोठा परिणाम होईल अशातला भाग नाही. एकामेकांमधले गैरसमज असू शकतात, ते दूर करू.
सामंत साहेब, शिवसेने
तुमच्या एक लक्षात आलं असेल की संगमनेरमध्ये जो मेळावा आहे किंवा अहिल्यानगरमध्ये साहेबांचे जे मेळावे होत आहेत, हे स्पर्धा सुरू झालेली आहे आणि ही विधायक स्पर्धा आहे. संघटना वाढीच्या दृष्टीनं अकोल्यामध्ये मेळावा झाला, त्याच्यापेक्षा मोठा संगमनेरला होईल, त्याच्यापेक्षा अजून श्रीरामपूरला होईल. हे अतिशय चांगलं हेल्दी कॉम्पिटिशन अहिल्यानगरमध्ये सुरू आहे आणि हेच कॉम्पिटिशन स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये भगवा फडकवेल.
उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद झाली, त्या पत्रकार
जो कार्यक्रम झाला तिथे एकनाथ शिंदेचा फोटो नव्हता बॅनरवर, अशा पद्धतीची चर्चा सुरू झाली.
शिंदे साहेबांबद्दल नाराजी असूच शकत नाही, कारण शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीनं ताकद माननीय सगळ्या आमदारांना दिलेली आहे, पदाधिकाऱ्यांना दिलेली आहे, आणि शिंदे साहेबांवर नाराज होऊन काय उपयोग नाही. शिंदेसाहेब ज्याच्यावर नाराज होतील तो अडचणीत येईल. त्याच्यामुळे शिंदे साहेबांवर नाराज काय होण्याचा अधिकार कोणाला नाही आहे.
काल बॅनरवर फोटो नव्हता.
नाही, मी त्यांच्याबद्दल बोलत नाही. त्यांनी खुलासा पण केलेला आहे. गायकवाड साहेब माझे अतिशय जवळचे सहकारी आहेत, त्यांनी खुलासा पण केला आहे. पण इन फ्युचर सांगतोय की उद्या उदय सामंत शिंदे साहेबांवर नाराज झाला, शिंदे साहेबांना काय फरक पडणार नाही. पण शिंदेसाहेब उदय सामंतवर जर नाराज झाले तर उदय सामंतला फरक पडणार आहे, याची नोंद घ्यावी.
ही गायकवाडांना समजले असं समजायचं.
मी काय सांगितलं, संजय गायकवाड साहेबांनी त्यांची भूमिका स्पष्ट पद्धतीनं मांडलेली आहे. त्यांनी प्रेससमोर येऊन सांगितलं की कुठच्या तरी प्रतिष्ठानचा कार्यक्रम होता, परंतु त्या कार्यक्रमामध्ये सगळं भाषण हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं प्रशंसा करणारच होतं. त्याच्यामुळे त्यांच्यासाठी नाही, जो आमच्या मीटिंगमध्ये एक सूर होता, स्पष्ट सांगतो की पक्षाच्या मागं कुरघोडी करायचं, काहीतरी वेगळं बोलायचं, बाकी सगळं ठीक आहे. मी स्वतःच्या भाषणामध्ये स्पष्ट सांगितलं, एखाद्यानं माझ्यावर टीका केली, माझ्याबद्दल अभद्र बोलला, मला काही फरक पडत नाही. पण एकनाथ शिंदे साहेबांच्या बाबतीमध्ये वेगळ्या पद्धतीची भूमिका घेण्याचा कोण जर जिल्ह्यातला प्रयत्न करत असेल, साहेबांच्या मनात जरी नसलं तरी आम्ही साहेबांना आग्रह करू की अशा प्रवृत्तीला पक्षामध्ये ठेवू नका.
आजच्या या बैठकीमध्ये कुठेतरी मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकनाथ शिंदे व्हावेत असं देखील सुरू आहे पदाधिकाऱ्यांमध्ये बघायला मिळेल.
शेवटी शिवसेनेमध्ये ते शिंदे साहेबांचं नेतृत्व मानतात, त्याच्यामुळं आपला नेता, आपलं नेतृत्व मोठं व्हावं हे प्रत्येकाला वाटत असतं. म्हणून पदाधिकाऱ्यांनी जर भूमिका मांडली की शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री व्हावं, पुन्हा मुख्यमंत्री व्हावं, याच्यामध्ये काय वावगं आहे असं वाटत नाही. पण आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही महायुतीमध्ये काम करतो, देवेंद्रजी आमचे मुख्यमंत्री आहेत, ते आम्हाला सगळ्यांना माहिती आहे ना. पण कार्यकर्त्यांनी, एखाद्या तालुका प्रमुखांनी जर मांडलं की साहेबांनी एवढी विकासाची कामं केलेली आहेत, साहेबांच्या निर्णयामुळे सत्ता आलेली आहे, म्हणून साहेब मुख्यमंत्री व्हावेत अशी जर इच्छा व्यक्त केली, त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही.
काही ठिकाणी स्वबळावर देखील निवडणुका.
सगळ्यात जास्त इन्कमिंग असणारा पक्ष माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा शिवसेना पक्ष आहे. रोजच इन्कमिंग चालू आहे, वेटिंगवर आहेत काही.
खासदार हेमंत गोडसे नाराज होते मध्यंतरी, ते आजच्या बैठकीला येणारे काही आहे?
7 वाजता नाशिकची बैठक आहे, 8 वाजता मी याचं उत्तर देईन तुम्हाला.
सामंत साहेब, 15 ऑगस्ट आहे परत, पण अजूनही नाशिक रायगडचा पालकमंत्री ठरत नाही. लवकर लवकर होतो, आता काय
सकाळपासून याचं दोनदा उत्तर दिलं, परत तिसऱ्यांदा देतो. नाशिकच्या बाबतीमध्ये, रायगडच्या बाबतीमध्ये शिवसेनेचा निर्णय हा माननीय एकनाथ शिंदे साहेब घेतील, दोन्ही नेत्यांशी चर्चा करून घेतील.
Okay, thank you.
Eknath Shinde.
किंवा आमचे आंदोलन हे निवडणूक आयोगाच्या विरोधात आहे, निवडणूक आयोगावर आमचा आक्षेप आहे. मग या लढाईमध्ये सत्ताधारी पक्ष का पडताय, सत्ताधारी पक्षांनी का पडावं या सगळ्या प्रकरणात? आमची लढाई तर आयोगाबरोबर आहे.
आम्ही कुठं पडलो?
तुम्ही
मी तुम्हाला व्हिडिओ पण ऐकून दाखवला.
सकाळी मी तुम्हाला व्हिडिओ दाखवला, काय ते एक स्लोगन त्यांचं होतं, मी आता विसरलो, की या सरकार महाविकास आघाडीच्या सरकारचं करायचं काय, खाली डोकं वर पाय. महाविकास आघाडीमध्ये कोण? काँग्रेस, पत्रकार परिषद घेणारे आणि शरद पवार साहेबांची NCP. स्वतःवरच स्वतःचा निषेध करून घेतात, ही त्यांच्यावर आली वेळ. त्याच्यामुळं आता मला असं वाटतं की यांच्यावर बोलायची काही आवश्यकता नाही. लोकसभेमध्ये काही थोड्याफार जास्त जागा आल्यामुळं त्यांना मताची सूज आली होती, ती खताळ साहेबांसारख्या अनेक लोकांनी त्यांची उतरवली. या अहिल्यानगरमध्ये देखील काही लोक मुख्यमंत्र्यांसाठी कोट घालून बसलेले होते, कोट घालून रात्री झोपले पण होते मतदानाच्या वेळी, असं मला माहिती आहे. खताळ साहेब सांगत होते, तर त्यांचे कोट बीट उतरवून टाकले सगळे खताळ साहेबांनी. तेव्हा हां
पुण्याला एक अपघात झाला आता खेडमध्ये, 6 महिला तिथे दगावल्या.
हां नाही, माहिती घेतो मी, मला त्याची माहिती नाही, पण जर असा अपघात झाला असेल प्रशासनाशी नक्की बोलून त्यांना जी काय मदत करायची असेल ती करायला लावू.
सामंत साहेब, विनायक राऊत जे आहेत ठाकरे गटाचे.
हां,
आज एकूणच आपण जे आढावा घेत आहे, काय नेमकं बैठकीत चर्चा झालेली आहे, काय काय निर्णय झालेले आहेत?
आज उत्तर महाराष्ट्रातले जे जिल्हे आहेत या जिल्ह्यामध्ये या भागातील आमचे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यातला संघटनात्मक आढावा घेण्यासाठी माननीय शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या निर्देशानुसार शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे, पाणी पुरवठा मंत्री गुलाबरावजी पाटील, उद्योगमंत्री म्हणून मी असेन आणि आमच्या समवेत शिवसेनेचे सचिव आदरणीय संजयजी मोरे, उपनेते राहुलजी शेवाळे, भाऊ चौधरी हे सर्व आम्ही या बैठकांमध्ये उपस्थित होतो. अहिल्यानगर, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि नाशिक या 5 जिल्ह्यांच्या बैठकीमध्ये आम्ही या जिल्ह्याच्या संघटनेचा आढावा घेणार आहोत. 3 बैठका आमच्या पार पडलेल्या आहेत आणि या बैठकांमध्ये प्राथमिक सभासद नोंदणी, क्रियाशील सभासद नोंदणी, शिवसेनेच्या निवडणूक कार्यक्रमाअंतर्गत पदांच्या निर्मितीवरच्या निवडणुका या संदर्भामध्ये चर्चा झाली. काही पदाधिकाऱ्यांनी त्यांचे त्यांचे काही विषय त्या ठिकाणी मांडले आणि जो काही अहवाल माननीय सचिव साहेब आता बनवतील तो कार्यकर्त्यांच्या भावना असलेला अहवाल माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडे आम्ही पोच करू आणि नवीन नियुक्त्यांमध्ये आजच्या बैठकीचं प्रतिबिंब आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल. जे चांगले युवा कार्यकर्ते काम करतायत, महिला आघाडीच्या भगिनी काम करतायत, बेसिक शिवसेनेमधले काम करतायत, त्यांची ताकद ओळखून शिवसेनेचा विचार आणि वंदनीय एकनाथ शिंदे साहेबांचा विचार हा जो तळागाळापर्यंत नेणारा कार्यकर्ता काम करतोय अशांनाच पदं दिली जातील अशा भावना व्यक्त करण्यासाठी या बैठकीचं आयोजन आम्ही केलेलं होतं.
आगामी ज्या निवडणुका की एकनाथ शिंदेंना काश्मीरचं राज्यपाल व्हायचं म्हणून ते वारंवार काश्मीरला जात आहेत.
मला काय त्याच्यावर बोलायचं नाही, एक लक्षात घ्या. तुम्हाला पटतंय ना कालचा कार्यक्रम चांगला झाला, सैनिकांसाठी 1000 लोकांनी महाराष्ट्रातल्या रक्तदान केलं, हा देशातला एक नंबरचा कार्यक्रम होता की नाही? या उत्तरच द्यायचं नाही, फक्त एकच विचारायचं आहे, साहेब काश्मीरला गेले म्हणून यांना दुःख वाटतं, ह्यांचे नेते दिल्लीला जाऊन 6व्या क्रमांकाच्या लाईनमध्ये बसून आले, पिक्चर बघून आले, तेव्हा यांना दुःख वाटलं नाही. माझं म्हणणं दुसऱ्यावर टीका करत असताना एकनाथ शिंदे साहेब दिल्लीला जातात म्हणून टीका, पण हे दिल्लीला जाऊन ज्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल घाणेरड्या भाषेत बोललं त्यांच्या मांडीला मांडी लावून हे जेवतायत, तर त्यांची भूमिका आणि त्यांच्या भूमिकेवर बोलावंसंच वाटत नाही.
दिल्लीमध्ये जाऊन रक्तदान शिबिर, काश्मीरमध्ये जाऊन रक्तदान शिबिराचं जे आपण आयोजन करताय, पक्ष देशामध्ये वाटण्यास.
अशी त्यांनी ती बैठकीमध्ये बोलून देखील दाखवली. कुठल्या कुठल्या या जिल्ह्यांमध्ये आपण सोहळाचा विचार करताय?
आता अहिल्यानगरच्या एखाद्या पदाधिकाऱ्यानं जर हे वाक्य बोललं असेल तर ते अख्ख्या महाराष्ट्राला लागू होत नाही. महायुतीचे निर्णय घेणारे आम्ही जे कमिटी म्हणून आलो त्याच्यातले कोणी नाही, एकनाथ शिंदे साहेब घेतील. पण मला आनंद एवढ्यासाठीच वाटला, आज माझ्या बाजूला आमदार साहेब बसलेले आहेत. नवीन आमदार असताना देखील अतिशय चांगल्या पद्धतीचं संघटन त्यांनी निर्माण केलं आहे. त्यांचं दखल बड्या बड्या नेत्यांना घ्यावी लागेल अशा पद्धतीचं ते काम करतायत. त्याच्यामुळं असे सगळे आमदार सहकारी अहिल्यानगरमध्ये काम करतायत, याबद्दल आम्हाला खरोखरच समाधान आहे. कालचा अकोल्याचा कार्यक्रम आपण बघितला असेल, त्या अकोल्याच्या कार्यक्रमामध्ये ज्या पद्धतीनं आदिवासी बंधू भगिनी जमा झाल्या होत्या हे देशातलं पहिलं उदाहरण होतं. आणि म्हणून त्यांना देखील सांगितलं की साहेबांच्याच नेतृत्वाखाली देवेंद्रजी आता मुख्यमंत्री आहेत, पण साहेब मुख्यमंत्री असताना जो आम्ही ट्रायबल क्लस्टरचा जो निर्णय घेतला होता त्याला 2 आठवड्यापूर्वीच्या कॅबिनेटमध्ये 74 एकर जमीन आम्ही नाशिक जिल्ह्यामध्ये देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि देशातलं पहिलं हे ट्रायबल क्लस्टर आहे. त्याच्यामुळं जो मेळावा अकोल्यामध्ये झाला याची दखल अनेक लोकांनी घेतली, पण तो होऊ नये म्हणून काही लोकांनी प्रयत्न केला, त्यांचे ते यशस्वी झाले नाहीत. आणि अशी प्रवृत्ती पक्षामध्ये भविष्यामध्ये जर काम करणार असेल तर त्याची कल्पना देखील आम्ही शिंदे साहेबांना देऊ.
सावंत साहेब, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्थानिक.
गट कुठेतरी हवालदिल झालंय का? कार्यकारिणी अजून होत नाहीये.
आती येऊ देत. आता परवाच तुम्ही टीव्हीवरनं दाखवलं, इथं काहीतरी मनसे आणि शिवसेनेची बैठक झाली, काहीतरी हाणामारी झाली. आता बघा, मगाशी हाणामारी एवढी तुम्हाला जोरदार दिसली, पण ती थोडीशीच दिसली. तिथले पदाधिकारी बाहेर पडून निघून गेले, एकामेकाला शिवीगाळ झाली. मी आता मराठी भाषेचा मंत्री आहे, मराठी भाषेतल्या चांगल्या चांगल्या ओव्या तिथं म्हटल्या गेल्या, शिव्या घातल्या गेल्या.
होऊ दे आधी युती तर होऊ दे. नाशिकनं बरंच काही महाराष्ट्राला दाखवलं या मिटिंगमधनं, होऊ दे आधी युती, युती झाल्यानंतर बोलू.
आपण काल काश्मीरला गेला होता, तिथे एक चांगलं कार्य
नारा देतीये. 122 नगरसेवक असलेली महापालिका आहे, 100 पारचा ते नारा देत आहे आणि जोरदार प्रवेश त्यांच्याकडे केले जात आहे. ज्या ज्या प्रभागामध्ये शिंदेच्या शिवसेनेकडे म्हणजे तुमच्या शिवसेनेकडे जिथं प्रबळ दावेदार आहे त्याच प्रभागामध्ये भाजप कार्यकर्त्यांचा प्रवेश करून घेते, त्यांना उमेदवारीचा शब्द दिला जातोय आणि यामुळे आपल्या पक्षाचे पदाधिकारी जे आहे, आपल्या पक्षाचे जे इच्छुक आहे त्यांच्यामध्ये प्रचंड अस्वस्थता निर्माण होतीये.
मी स्पष्ट सांगतो की आम्ही सगळ्या पदाधिकाऱ्यांना भेटलो, कोणामध्येही नाराजी नाही, कोणामध्येही अस्वस्थता नाही. आता मला सांगा, मी एक 8 दिवसातल्या बातम्या मी आपल्या तुम्हाला सांगतो. BJP 100 म्हणते, मनसे 50 म्हणते, म्हणजे 150 झाले. UBT 45 म्हणते, म्हणजे किती झाले? 195 झाले. काँग्रेस काहीतरी म्हणेल. 122च्या अगेन्स्ट जर 350-400 नगरसेवक निवडून येणार असतील, त्या जगातलं अद्भुत आश्चर्य आहे.
तुमच्याच आघाडीमधले म्हणताय का?
मी सगळ्याच पक्षाचं सांगितलं साहेब, मी असं सांगितलं, ऐका ना साहेब, मी काय सांगितलं, तुमच्याकडनं जे बघतो आणि वाचतो त्याच्यावर मी सांगितलं 100 जागा जिंकणार भाजप, असं भाजप म्हणतंय.
सगळ्या पक्षाचं तर नाही होणार, परंतु तुमच्या आघाडीचा प्रश्न आहे ना.
काँग्रेस म्हणतंय आम्ही 30-35 जागा जिंकणार, म्हणजे 135 झाल्या. NCP म्हणतंय आम्ही वन साईड येणार, आपण त्यांच्या 50 झाल्या ते 185 झाल्या. UBT म्हणतंय 40 येणार, म्हणजे 225 झाल्या. आणि मनसे म्हणते काय 50 येणार. आम्ही आमचा आकडा अजून सांगितलंच नाही. 122च्या अगेन्स्ट 350 नगरसेवक जर निवडून येणार असतील ना
अलायन्सचा विषय साहेब, जर भाजप 100 प्लस नाराज देत असेल, तुम्हाला काय उरते?
तुम्हाला काय उरतंय?
20 जागा फक्त, 20-22.
साहेब, मी काय सांगितलं, अलायन्सवर ज्यावेळी बोलायचं तेव्हा बोलू, पण निवडून येणाऱ्या जागांचं कॅल्क्युलेशन सगळ्यांच्या केलं तर 350 होतात, एवढंच तुम्हाला सांगायचं आहे.
त्यांचे सगळे विधानं आपल्या कार्यकर्त्यांवर म्हणजे तुमच्याकडे नाही बोलले, परंतु ते खाजगी ते अस्वस्थता व्यक्त करताय.
आमचे कार्यकर्ते, आमचे पदाधिकारी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली स्ट्रॉंगली काम करतायत. ते कॉन्क्रीट कार्यकर्ते आहेत. संकटावर कुठच्याही मात करण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे, त्याच्यामुळे ते बोलून तोंडाची वाफ घालवत नाही.
पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात 30 ते 35 मराठी कुटुंब असताना देखील एका कुटुंबासाठी हुंडी पूजा घातल्याचा दावा करण्यात येतोय. या संदर्भातील एका नाशिकच्या व्यक्तीने देखील ट्विट केलेलं आहे. सध्या सोशल मीडियात हा जो प्रकार आहे 2 दिवसांपासून प्रचंड व्हायरल होतो.
त्यामुळे मी माहिती घेतो, कारण शेवटी पंढरपूरच्या ठिकाणी झालेली घटना असेल नसेल मला माहीत नाही, त्याच्यावर मी बोलणं आणि माझं मत प्रदर्शित करणं आणि शेवटी तो संवेदनशील विषय आहे. मी माहिती घेऊन आणि माहिती घेऊन त्याच्यानंतर आम्ही बोलू.
पक्षात काही नवीन इन्कमिंग?
लवकरच होणार आहेत असंही ते म्हणतायत की मुंबईमध्ये आता कुठे दोघं ठाकरे बंधू एकत्र येणार आहेत, त्यामुळे.
ज्या एकट्या ज्या एकट्या एकनाथ शिंदे साहेबांनी भल्या भल्यांचं विसर्जन केलं त्यांच्या विसर्जनाची भाषा कोणी बोलू नये. आम्ही विसर्जन करून दाखवलं आहे, हे विसर्जन करणार आहे. आता उरले सुरलेलं विसर्जन आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये गणपतीनंतर करणार आहोत.
पण ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या
राष्ट्रवादीचा पदाधिकारी तुमच्या इथे बैठकीमध्ये आलेला होता, असं काही घडलंय का?
पहिली गोष्ट अशी आहे की स्वतःच्या प्रसिद्धीसाठी पक्षाच्या बैठकीमध्ये काय झालं आहे हे बाहेर सांगण्याची आवश्यकता नाही. त्यांचं म्हणणं आम्ही तिन्ही मंत्र्यांनी ऐकून घेतलेलं होतं. त्यांच्या म्हणण्यामध्ये तथ्य असेल तर तसा अहवाल आम्ही साहेबांकडे देऊ आणि त्याच्यावर कार्यवाही होईल, कारवाई होईल. परंतु प्रसारमाध्यमाकडे येऊन हे बोलणं उचित नाही, ही समज आमच्या सचिवांनी त्यांना दिलेली आहे.
पण ते दोन व्यक्ती कोण होते? आपल्या पक्षाचे नेमकी कुठली पदं त्यांच्याकडे आहेत काय?
त्याचा अभ्यास करतो, नावं घेतो आणि मग तुम्हाला देतो.
राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते होते.
त्यांचा पण अहवाल घेतो, शूटिंग बघतो, शोधून काढतो आणि तुम्हाला सांगतो.
ही बैठक फक्त प्रमुख पदाधिकाऱ्यांसाठीच होती.
हां,
ही बैठक फक्त काही प्रमुख पदाधिकाऱ्यांसाठी.
प्रमुख पदाधिकाऱ्यांसाठी होती, पण शिवसेना पक्ष महाराष्ट्रातला जो शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली चालतो तो एवढा मोठा पक्ष आहे. त्या बैठकीला एखाद दुसरा जर कोण वेगळ्या पक्षाचा येऊन बसला असेल तर आम्ही भिंग घेऊन त्याला शोधून काढू आणि पुन्हा असं होणार नाही याची दक्षता घेऊ.
सावंत साहेब, शिंदेच्या आमदारांना.
का एकटे लढण्याची इच्छा आहे त्या संदर्भात
एक तर पहिली गोष्ट अशी आहे की देशातल्या प्रत्येक पक्षाला स्वतःचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. आजच्या बैठका ह्या शिवसेना पक्ष जो वंदनीय बाळासाहेबांच्या विचारानं चालतो आणि एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली चालतो, तो वाढीच्या दृष्टीनं पदाधिकाऱ्यांनी काय केलं पाहिजे ही रचना ठरवण्यासाठीची एक बैठक होती. परंतु तालुका पंचायत समितीपासून ते मुंबई महानगरपालिकेपर्यंत आम्ही सगळ्या निवडणुका महायुतीनंच लढणार आहोत आणि महायुतीचा भगवा स्थानिक स्वराज्य संस्थांवर फडकवणार आहोत, हे स्पष्ट भूमिका माननीय एकनाथ शिंदे साहेबांची आहे आणि मुख्यमंत्री महोदय आणि अजितदादांची देखील आहे.
आत्ता बाहेर आल्यानंतर दोन गटामध्ये साहेब.
अरे थांबायला सांगा.